बदलापूर अत्याचारातल्या आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. या प्रकरणातील जखमी पोलीस अधिकारी संजय शिंदे आणि निलेश मोरे यांची शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांनी भेट घेत त्यांचा सत्कार केला. जखमी पोलीस अधिकाऱ्यांच्या बाबतीत विरोधकांना काही घेणं देणं नाही, पण अक्षय शिंदे मारला गेला याचं त्यांना दुःख होत आहे. विरोधकांच्या या दुटप्पी भूमिकेमुळे पोलिसांच्या मनोधैर्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांचं मनोबल कायम राहावं, त्यांच्या पराक्रमाचं कौतुक व्हावं, तसंच महाराष्ट्रातील जनता त्यांच्या पाठीशी आहे हे दाखवण्यासाठी आम्ही ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या पोलिसांची भेट घेतली, असं नरेश म्हस्के म्हणाले. आधी 4.5 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेचं विरोधकांनी राजकारण केलंय. आता तो नराधम पोलिसांच्या चकमकीत मारला गेला तर त्यावरूनही राजकारण करतायत. आता पोलिसांवर आरोप करणं ही दुटप्पीपणाची हद्द झाली आहे. या आरोपीला भर चौकात फाशी द्या अशी मागणी करणाऱ्यांना आता त्याच्याविषयी एवढी आपुलकी कशी वाढली? पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेऊन पोलिसांवरच गोळीबार केला. 3 पोलीस त्यात जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केला आणि त्यात आरोपीचा मृत्यू झाला. परंतु विरोधक कुठलीही माहिती न घेता या घटनेवर प्रतिक्रिया देत आहेत. एन्काउंटर की हत्या असा प्रश्न उपस्थित करून पोलिसांच्या शौर्यावर संशय व्यक्त करणं हे दुर्दैव आहे, असंही म्हस्के म्हणाले.
सारखं विरोधी पक्ष वागत आहे. ज्या आरोपीला ताबडतोब फासावर लटकवा, ताबडतोब फाशी द्या अशा घोषणा करत बदलापूरमध्ये यांनी आंदोलन केलं, रेल्वे बंद पाडली दिवसभर, ताबडतोब फाशी दिलीच पाहिजे, आमच्या ताब्यात द्या. त्याच बदलापूरमध्ये बाहेरून 30-30 बसेस घेऊन माणसं गेली. भर सकाळी त्यांच्या हातात लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर्स आले, फलक आले आणि आरोपीला ताबडतोब फाशी द्या. त्यावेळी हेच विरोधी पक्ष बेंबीच्या देठापासून ओरडत होते आणि आता त्या आरोपीची त्याच्यावरती जर पोलीस स्वतःच्या संरक्षणाकरता जर गोळी मारत असेल, तो आरोपी, तो क्रूर कर्मा पोलिसांवरती गोळीबार करतोय तर त्याला प्रत्युत्तर होणारच. जे पोलीस रात्रंदिवस समाजाची सेवा करत असतात त्यांना स्वसंरक्षणाचा अधिकार नाही आहे का? त्यावेळी पोलिसांची बाजू न घेता, खात्री न करता, केवळ राजकारणाकरता पोलिसांच्या भूमिकेवर संशय घेणे आणि त्या आरोपीची बाजू घेणे ही दुटप्पी भूमिका आहे, दुतोंडी सापासारखी भूमिका आहे. माझा विरोधी पक्षाला एकच प्रश्न आहे. मनसुख हिरेन आमचा ठाण्यातील व्यापारी आपल्या 100 करोड रुपयाच्या वसुलीकरता अँटेलिया प्रकरणात त्याला मारला, त्याची हत्या केली. त्याचा हत्या करणारा कोण होता? सचिन वाझे. कोण सचिन वाझे? की ज्या सचिन वाझे सस्पेंड असताना संजय राऊत यांचा पीए म्हणून काही काळ काम करत होता, त्यांच्या पाठीमागे फिरत होता, त्या सचिन वाझेला पुन्हा एकदा पोलीस खात्यात घेतला आणि 100 करोड वसुली करता मनसुख हिरेन याची हत्या केली. त्यावेळी हा विरोधी पक्ष, हे सत्ताधारी कोण होतं? कोण होतं सत्तेवर? त्यावेळी ह्याच विधानसभेमध्ये, याच विधान परिषदेमध्ये तोंड भरून सचिन वाझेचं कौतुक करणारे मुख्यमंत्री कोण होते? तेव्हा का मूग गिळून गप्प बसले? का मनसुख हिरेन हा का जीव नव्हता? तो हाडामासाचा कार्यकर्ता नव्हता? हाडामासाचा माणूस नव्हता का? त्याची हत्या झाली तेव्हा आपण आपल्या अधिकाऱ्यांनी केली तेव्हा आपण गप्प बसलात. आणि जो क्रूर कर्मा, ज्यांनी छोट्या मुलीवरती अत्याचार केले, चुकीच्या गोष्टी केल्या, तो जर मारला गेला असेल तर आपण पोलिसांची बाजू न घेता त्याची बाजू घेताय. संपूर्ण महाराष्ट्रातील जनता तुमचा निषेध करत आहे. त्याच तेलंगणामध्ये डिसेंबर 2019मध्ये एका डॉक्टरवरती बलात्कार झाला. चार चार जणांवरती चा पोलिसांनी एन्काउंटर केला. त्या सामनामध्ये आपण त्या पोलिसांचं कौतुक केलं होतं. तेलंगणाचे पोलीस तुम्हाला आवडले, तेलंगणाच्या पोलिसांचं कौतुक केलं, मग आपल्या महाराष्ट्रातील पोलिसांचं कौतुक करायला आपल्याला लाज वाटते का? या उलट आपण त्यांच्यावर आरोप करताय, त्यांना संशयाच्या जाळ्यात घेताय. कशासाठी करताय हे राजकारण? खुर्ची करता, सत्ते करता? महाराष्ट्रातील जनता तुम्हाला लात मारून हाकलून देणार.